बोल्हाई देवी हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध आणि जागृत शक्तिपीठ आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी स्थित आहे, ज्यामुळे भाविकांमध्ये काहीसा संभ्रम निर्माण होऊ शकतो. खाली दोन्ही मंदिरांची सुधारित माहिती दिली आहे.
1. बोल्हाई देवी मंदिर, वाडे बोल्हाई, हवेली तालुका.
हे मंदिर हवेली तालुक्यात वाडे बोल्हाई गावात स्थित आहे आणि देवीला साक्षात शक्तिस्वरूप मानले जाते. देवीच्या भक्तांमध्ये अपार श्रद्धा असून दरवर्षी हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. बोल्हाई देवीची कथा व इतिहास. बोल्हाई देवीला गावाच्या कुलस्वामिनी म्हणून मानले जाते. देवी अत्यंत जागृत असून तिच्या कृपेने भक्तांचे कष्ट आणि संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. स्थानिक पौराणिक कथांनुसार बोल्हाई देवी ही सप्तमातृकांपैकी एक मानली जाते. या मंदिराचा उल्लेख हजारो वर्षे जुन्या ग्रंथांमध्ये आढळतो. ऐतिहासिकदृष्ट्या पेशव्यांच्या काळात या मंदिराला अधिक महत्त्व प्राप्त झाले. मराठा सैनिक युद्धावर जाताना येथे देवीची पूजा करून विजयासाठी आशीर्वाद घेत असत असे मानले जाते. मंदिराचे वैशिष्ट्ये व रचना. मंदिराचा गाभारा सुंदर असून देवीची मूर्ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. येथे बोल्हाई देवीसोबत भवरादेवी आणि काशियाई देवी यांच्या मूर्तीही स्थापित आहेत. मंदिराच्या परिसरात एक पवित्र जलकुंड आहे, ज्याच्या पाण्याला औषधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. मंदिरात नवरात्र, चैत्र पौर्णिमा आणि अन्य धार्मिक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. दरवर्षी यात्रेच्या वेळी येथे मोठा जत्रोत्सव भरतो, ज्यात हजारो भाविक सहभागी होतात. बोल्हाई देवीची उपासना व पूजाविधी. दररोज देवीची महाआरती आणि अभिषेक केला जातो. नवरात्रात विशेष पूजेसाठी भाविक दूरदूरहून येतात. गुढीपाडवा, दसरा, दिवाळी आणि मंगळवारच्या दिवशी मंदिरात विशेष धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. बोल्हाई देवीच्या भक्तांमध्ये श्रद्धा. स्थानिक लोक आणि भाविकांमध्ये बोल्हाई देवीबद्दल खूप श्रद्धा आहे. देवीची आराधना केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि संकटांपासून मुक्ती मिळते असा विश्वास आहे. कसे पोहोचावे? बोल्हाई देवी मंदिर वाडे बोल्हाई गावात आहे, जे पुण्यापासून साधारणतः 30 ते 35 किमी अंतरावर आहे. पुणे शहरातून ST बस, खाजगी वाहने आणि टॅक्सीच्या मदतीने येथे सहज पोहोचता येते.
बोल्हाई देवी मंदिर, वडगाव मावळ, मावळ तालुका. हे मंदिर मावळ तालुक्यात वडगाव मावळ येथे स्थित असून ते एक प्राचीन आणि जागृत शक्तिपीठ मानले जाते.
इतिहास आणि महत्त्व. या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. काही मान्यतेनुसार पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासात या ठिकाणी वास्तव्य केले आणि बोल्हाई देवीची सेवा केली, ज्यामुळे या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. बोल्हाई देवी ही पार्वती मातेचा अवतार मानली जाते. अश्विन महिन्यात येथे मोठी यात्रा भरते, ज्यात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराचे बांधकाम मोठे आणि भक्कम दगडांमध्ये झालेले आहे, जे त्याच्या प्राचीनतेची साक्ष देतात. मंदिराची रचना. मंदिराच्या आत बोल्हाई मातेची सुंदर आणि तेजस्वी मूर्ती आहे, जी आदिशक्तीचे रूप दर्शवते. गाभाऱ्यात शांत आणि पवित्र वातावरण असते. मंदिराच्या परिसरात एक सुंदर शिवमंदिर देखील आहे. मंदिराच्या भिंतींवर अनेक देवीदेवता आणि संत यांच्या रंगीत चित्रांचे चित्रण आहे, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचाही समावेश आहे. विशेषतः अनेक भाविक बोल्हाई देवीला आपली कुलस्वामिनी मानतात. दररोज दुपारी 12 ते 1च्या सुमारास देवीचा लांडा हा विशेष कार्यक्रम होतो, ज्यात शारीरिक व्याधी असणारे लोक सहभागी होतात. मंदिराच्या परिसरात एक घाट आहे, ज्याला घाटशिळा म्हणतात. पूर्वी हे बोल्हाई मातेचे मूळ स्थान मानले जाते आणि आजही या घाटशिळेची पूजा केली जाते. येथे काही वाजणारे दगड देखील आहेत. बोल्हाई देवी अतिशय जागृत आणि कडक मानली जाते. यात्रा आणि उत्सव. अश्विन महिन्यातील नवरात्रीमध्ये येथे भव्य यात्रा भरते. यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रम आणि पूजा अर्चा आयोजित केली जाते. दूरदूरहून भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि यात्रेत सहभागी होण्यासाठी येतात. बोल्हाई मटण. पुण्यात काही ठिकाणी बोल्हाई मटण नावाची दुकाने आढळतात. यामागील नेमके कारण आणि प्रथा स्पष्टपणे ज्ञात नाही, परंतु काही लोकांच्या श्रद्धा व परंपरा याच्याशी जोडलेल्या असू शकतात.
साम्य.
दोन्ही मंदिरे पुणे जिल्ह्यात आहेत आणि बोल्हाई देवीला समर्पित आहेत. दोन्ही ठिकाणी देवीला शक्ती स्वरूप मानले जाते आणि भक्तांची श्रद्धा आहे. नवरात्रीमध्ये दोन्ही ठिकाणी विशेष उत्सव आणि यात्रा भरतात.
फरक.
दोन्ही मंदिरे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये हवेली आणि मावळ आणि गावांमध्ये वाडे बोल्हाई आणि वडगाव मावळ स्थित आहेत. मंदिरांच्या इतिहास, रचना आणि स्थानिक परंपरांमध्ये काही प्रमाणात फरक आढळतो. भाविकांनी दोन्ही ठिकाणांची माहिती घेऊन आपल्या सोयीनुसार आणि श्रद्धेनुसार मंदिराला भेट द्यावी. दोन्ही मंदिरे आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची असून भाविकांसाठी श्रद्धास्थान आहेत.